इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.
जिल्हा बँकेचे चेअरमन हे अत्यंत मनमानी पद्धतीने कारभार करणारे म्हणून प्रसिद्ध आहेत. यापूर्वी ज्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये होत्या त्याच्यामध्ये सगळे नियम धाब्यावरती बसवून कायद्याला कुठल्याही प्रकारे न जुमानता आणि अत्यंत उधळपट्टी करून संस्था चालवण्याच्या मध्ये त्यांचं हातखंड आहे अशी त्यांची लौकिक आहे. त्यामुळं इथं देखील काही असे ठराव केले गेले होते, काही खरेदीचा घाट घातला होता की ज्याच्यामध्ये खूप गरज नसताना कोट्यावधी रुपयांची या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची पैसे त्या ठिकाणी आहेत, त्यांची उधळपट्टी होऊन बँकेची जी काही आर्थिक संतुलन बिघडण्याचा देखील मोठा धोका होता. आणि मला खरं आनंद आहे की काही संचालकांनी या गोष्टीला वेळीच पायबंद घातला आणि चेअरमनच्या मनमानी कारभाराला त्या ठिकाणी लगाम लावला आणि जे जवळपास शेकडो 107 कोटी रुपयांची संगणकीय प्रणालीच्या खरेदीचा जो काही डाव होता तो हाणून पाडला गेलेला आहे.
भरतीचा देखील एक मुद्दा जो आहे समोर येतो आहे.
चर्चा त्या ठिकाणी यायला लागलेली आहे, परंतु ती देखील मला खात्री की ज्या पद्धतीनं हा मुद्दा संचालकांनी व्यवस्थितपणे हाताळला, भविष्यात अशी कुठली भरती प्रक्रिया असेल तर ती देखील पारदर्शक पद्धतीने चांगल्या संस्थेकडनं होऊन जिल्ह्यातल्या बेरोजगार तरुणांना व्यवस्थित त्या ठिकाणी पारदर्शी प्रक्रिया होईल आणि नाहीतर फक्त आमच्याच संचालकांच्या वशिल्याचे ज्यांना गरज नाहीत अशी लोकं त्या ठिकाणी लागण्यापेक्षा जो खरा गरजू बेरोजगार या जिल्ह्यातला आहे त्याला संधी मिळण्याकरता नामवंत संस्थेकडनंही भरती प्रक्रिया जर झाली कधी तर व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
भाजपकडून सातत्याने ईडीचा गैरवापर केला जातो, दबाव टाकला जातो असं म्हटलं जातं. आपल्याला देखील सातत्यानं निमंत्रण येतं ईडीकडून, कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे.
म्हटलं जातं म्हणजे आता हे आता आता तुम्हीच उत्तर दिलं त्यांना, त्यामुळे वेगळं काय बोलण्याची आवश्यकता नाही.
राज्यामध्ये गारपीट झाली होती. अनेक नेत्यांनी मुख्यमंत्र्यांसह सगळ्या महसूल मंत्र्यांनी दौरे केले, पण आज काय पुन्हा मदत भेटलेली नाही.
नाही, मी वारंवार सातत्यानं विधानसभेमध्ये बाहेर सगळीकडे सांगतोय की हे फक्त घोषणा करणारं सरकार आहे. हे वास्तविक प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये खूप कमी पडतं, मात्र घोषणा इतक्या होतात आणि त्या घोषणांच्या जाहिरातीमध्येच एवढा पैसा खर्च होतो, परंतु प्रत्यक्षामध्ये या राज्यातल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये खूप अत्यल्प त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळते किंवा कधी कधी मिळतही नाही.
पण मात्र हे सगळं असताना इतक्या घोषणा होतात आणि इतक्या जाहिराती चालू आहेत की ही वेदनादायी बाब आहे की इथं शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि तुम्हाला मात्र तुमच्या कार्यक्रम करून तुमची जाहिरात करण्यामध्ये त्या ठिकाणी समाधान आहे. हे वेदनादायक चित्र शेतकरी त्या ठिकाणी बघतोय राज्यातला.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.